मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्याची मुदत शुक्रवारी संपली असून राज्यात सुमारे नव्वद टक्के कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाल्याचा दावा प्रशासनाने केला आहे. राज्यातील छत्तीस जिल्हे, सत्तावीस महानगरपालिका आणि सात कटक मंडळांमध्ये हे सर्वेक्षण करण्यात आले. घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्याची जबाबदारी प्रागणक व पर्यवेक्षकांवर सोपवण्यात आली होती. यासाठी एक लाख पंचवीस हजारांपेक्षा अधिक प्रागणक, पर्यवेक्षक आणि अधिकाऱ्यांनी शुक्रवारी संध्याकाळपर्यंत विभागनिहाय केलेल्या सर्वेक्षणानुसार कोकण त्र्याण्णव टक्के, पुणे एक्क्याण्णव टक्के, नाशिक एक्क्याण्णव टक्के, छत्रपती संभाजीनगर नव्वद टक्के, अमरावती पंच्याऐंशी टक्के, Nagpur ब्याण्णव टक्के असे राज्यात एकूण नव्वद टक्के कुटुंबांचे सर्वेक्षण केल्याचा दावा प्रशासनाने केला आहे. ब्युरो रिपोर्ट, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.